नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजळ. मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आहोत आणि घोडेगाव बाजारातील रेट सध्या खूप उतरलेले आहेत. म्हणजेच आपण घोडेगावातील म्हैस बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला पाहताय, समोर पाहताय, अशा प्रकारची जर भाकड म्हैस खरेदी करायची असेल, 4 महिने 5 महिने गाभण असणारी म्हैस, तर साधारण 50,000पासून सुरुवात आहे. म्हणजे गेल्या महिन्यात जे रेट होते त्यापेक्षा 20,000ने रेट सध्या उतरलेले आहे बाजारातील. आपण जर अशा पद्धतीच्या भाकड म्हैस खरेदी करायची असेल, 4 महिने 5 महिने आणि 6 महिने गाभण असणारी, तर मित्रांनो 50,000पासून सुरुवात आहे 70,000पर्यंत. टॉप क्वालिटीची भाकड म्हैस तुम्हाला हरियाणाची मुर्रा तसेच आपली म्हैसाना समोर पाहताय अशा पद्धतीच्या भाकड म्हैस पहिला रो आणि दुसऱ्या वेत झालेल्या. तुम्हाला जर अशा म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हर्षवर्धन गाय खरेदी विक्री गणेश भाऊ वैरागर व्यापारी आहेत, त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आपल्या चॅनल मार्फत ते खरेदी विक्री करून देतात. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, आपल्या चॅनल मार्फत आपण ठराविक माणसं नेमलेले आहेत की ते तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही. तसेच आपले गणेश भाऊ वैरागर आपल्या चॅनलचे मॅनेजर आहेत. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर हर्षवर्धन गाय खरेदी विक्री घोडेगाव बाजार यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध होऊन जातील. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 50,000पासून 70,000पर्यंत अशा प्रकारच्या म्हैस उपलब्ध आहेत, भाकड म्हैस. तसेच मित्रांनो, तुम्हाला ताज्या म्हैस खरेदी करायच्या असतील, ताज्या म्हशीचे रेट सुद्धा सध्या खूप उतरलेले आहेत. म्हणजेच घोडेगाव बाजारातील रेट आहेत मित्रांनो आजचे. घोडेगाव बाजारात ताज्या म्हशीचे रेट 70,000पासून 1,30,000पर्यंत टॉप क्वालिटीची म्हैस बाजारात उपलब्ध असते. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर हर्षवर्धन गाय म्हैस खरेदी विक्री गणेश भाऊ वैरागर यांना कॉन्टॅक्ट करा. समोर पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या भाकड म्हैस तुम्हाला 50, 55, 70 हजारापर्यंत उपलब्ध आहेत. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आपण, आपल्या चॅनलचे मॅनेजर आहेत, त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करा. पाहताय मित्रांनो, समोर या भाकड म्हैस आहेत, 4 महिने 5 महिने गाभण असणाऱ्या. अशाच म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. घोडेगाव बाजार हा शुक्रवारचा असतो मित्रांनो. सकाळी 6ला बाजार भरतो, 12 ते 1 वाजेपर्यंत फुल व्यवहार चालतात. म्हणजे चांगल्या म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला तर सकाळी लवकर यावे लागेल. आणि मग समोर पाहताय मित्रांनो, ह्या ताज्या म्हैस तुम्हाला 70,000पासून 1,30,000पर्यंत अशा प्रकारच्या म्हैस उपलब्ध होऊन जातील. आणि मित्रांनो, वेलेली म्हैस असेल तर त्याची दुधाची गॅरंटी दिली जाते, पण वेलेली म्हैस जर नसेल तर दुधाची गॅरंटी काय बाजारात उपलब्ध नसते. त्यामुळे तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असेल, हर्षवर्धन गाय म्हैस खरेदी विक्री गणेश भाऊ वैरागर यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करा. 70,000पासून 1,30,000पर्यंत अशा प्रकारच्या म्हैस सध्या बाजारात उपलब्ध आहे आणि बाजारातील रेट सध्या पडलेले आहेत. मित्रांनो, उन्हाळ्याच्या पिरियडला बाजार रेट वाढलेले असतात, पण घोडेगाव बाजारातील रेट सध्या पडलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल 70,000पासून 1,30,000पर्यंत समोर पाहताय अशा प्रकारच्या ताज्या म्हैस उपलब्ध आहेत. खरेदीसाठी आपण स्क्रीनवर नंबर दिलाय मित्रांनो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. कसल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. आपल्या चॅनल मार्फत पूर्णतः गॅरंटी दिली जाते, त्यामुळे डायरेक्ट संपर्क करा आणि खात्रीशीर गाय म्हैस खरेदी करायची असेल तर समोरच्या स्क्रीनवर नंबर दिलाय आपल्या चॅनलचा, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. समोर पाहताय मित्रांनो, ह्या ताज्या म्हैस म्हणजेच व्यायला आलेल्या किंवा वेलेल्या म्हैस आहेत. तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असेल 70 ते 1,30,000पर्यंत सध्या बाजारात उपलब्ध आहे. आणि तुम्हाला हलक्या म्हैस हव्या असतील तर 50-55 हजारापासून सुद्धा उपलब्ध आहेत. समोर पाहताय अशा पद्धतीच्या म्हैस तुम्हाला 70,000पासून 1,30,000पर्यंत उपलब्ध आहेत. खरेदीसाठी आपण पूर्ण खात्रीशीर खरेदी करायची असेल तुम्हाला तर हर्षवर्धन गाय म्हैस खरेदी विक्री गणेश भाऊ वैरागर यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस.